श्रीमंत छत्रपती शिवरायांच्या आणि मर्द मावळ्यांच्या पदस्पर्शानं पावन आणि पुण्यमय असणाऱ्या ऐतिहासिक भूमी राजगड आणि तोरण्याच्या पायथ्याला असलेल्या वेल्हा गावामध्ये हा कार्यक्रम होतोय. साडेतीनशे वर्षापूर्वी एक अलौकिक युगपुरुष या महाराष्ट्राच्या मातीत जन्माला आले. त्यांचं नाव होतं छत्रपती शिवाजी महाराज. आणि म्हणून महाराजांबद्दल म्हणावंसं वाटतं, देशासाठी पर्वा न केली कुणाची, आठवण येते शिवरायांच्या गुणाची. देशासाठी पर्वा न केली कुणाची, आठवण येते शिवरायांच्या गुणाची. थोर तो शिवाजी जिद्दीनं लढला, वैऱ्याला दाविला खंबीरपणा, वैऱ्याला दाविला खंबीरपणा. मस्ती जिरवली अशा त्या अफजल खानाची, आठवण येते शिवरायांच्या गुणाची. देशासाठी पर्वा न केली कुणाची, आठवण येते शिवरायांच्या गुणाची. थोर ते आपुले कर्तव्य जाना, पर नारीला बहीण माना, पर नारीला बहीण माना. पाठवण केली सुभेदाराच्या सुनेची, आठवण येते शिवरायांच्या गुणाची. देशासाठी पर्वा न केली कुणाची, आठवण येते शिवरायांच्या गुणाची. गड आला पण सिंह तो गेला, गड आला पण सिंह तो गेला. स्वराज्याच्या कामी तानाजी आला, स्वराज्याच्या कामी तानाजी आला. पारख करावी शिवप्रभूच्या गुणाची, आठवण येते शिवरायांच्या गुणाची. देशासाठी पर्वा न केली कुणाची, आठवण येते शिवरायांच्या गुणाची. बाजी प्रभू ते पावन झाले, बाजी प्रभू ते पावन झाले. शिवाचे रक्षण जीवाने केले, शिवाचे रक्षण जीवाने केले. शेलार मामा शान ती कोंढाणा किल्ल्याची, आठवण येते शिवरायांच्या गुणाची. देशासाठी पर्वा न केली कुणाची, आठवण येते शिवरायांच्या गुणाची. जिजाऊ मातेचा दिव्य संकल्प, जिजाऊ मातेचा दिव्य संकल्प छत्रपतींनी साकार केला, छत्रपतींनी साकार केला. उभारणी करून हिंदवी स्वराज्याची, आठवण येते शिवरायांच्या गुणाची. देशासाठी पर्वा न केली कुणाची, आठवण येते शिवरायांच्या गुणाची, आठवण येते शिवरायांच्या गुणाची. थोर ते आपुले कर्तव्य जाना, थोर ते आपुले कर्तव्य जाना. पर नारीला बहीण माना, पर नारीला बहीण माना. पाठवण केली सुभेदाराच्या सुनेची, आठवण येते शिवरायांच्या गुणाची. लक्षात आलं का सर्वांच्या? छत्रपती शिवरायांचा महाराष्ट्र आहे. प्रयत्नवादी बना, दैववादी, पलायनवादी, भोगवादी, निराशावादी बनू नका. कारण छत्रपती शिवाजी महाराजांनी सांगितलं होतं की हिंदवी स्वराज्य मिळवण्यासाठी हातामध्ये तलवारी घेतल्या पाहिजेत, पण मिळालेल्या स्वराज्याचं सुराज्यात रूपांतर करण्यासाठी हातामध्ये पेन, यंत्र, ग्रंथ, घमेले, फावडे आणि खोरी हे असलेच पाहिजेत. आणि हे ज्या राज्यातील तरुण विसरतात ती स्वराज्य सदैव मृत्यूच्या सरहद्दीवर उभे आहेत हे आपण खुशाल समजावं. म्हणून छत्रपती शिवाजी महाराजांचं आपण गीत घेतलं. म्हणून कामावर प्रेम करा, अभ्यास करा, प्रयत्नवादी राहा, चांगल्या मुलांच्या संगतीत राहा, सतत चांगले विचार करा. आपले आई वडील, शिक्षक, सद्गुरू, आत्मा, आपलं शरीर, आपलं राष्ट्र, आपलं विश्व आपल्यासाठी देव आहे. आणि महत्वाचं म्हणजे पृथ्वी माता, आप म्हणजे पाणी, तेज म्हणजे सूर्य, वायू म्हणजे हवा आणि आकाश. आकाशासारखं मन मोठं करा, कुणाला वाईट बोलू नका. म्हणून म्हणा, स्वतःचं मन मोठं करा, स्वतःचं मन मोठं करा, मोठं करा आणि दुसऱ्यांना माफ करा. मग वाईट बोलायचं का कुणाशी? आजपासून, आत्तापासून संत कबीर म्हणतात, कल करे सो आज कर, आज करे सो अब. अभीपासून सगळेजण अभ्यास करणार, आई वडिलांना नमस्कार करणार, आपल्या गावावर प्रेम करणार, दररोज झाडांना पाणी देणार, मुक्या प्राण्यांवर प्रेम करणार, दररोज मेडिटेशन करणार, आई इथं आल्यानंतर शिक्षकांना नमस्कार करणार, चांगल्या मार्कांना पास होणार. तर सर्वांनी हात जोडा. हे ईश्वरा, सर्वांना चांगली बुद्धी दे, आरोग्य दे, सर्वांना सुखात आनंदात ऐश्वर्यात ठेव, सर्वांचं भलं कर, कल्याण कर, रक्षण कर आणि तुझे गोड नाम मुखात अखंड राहू दे. म्हणा, हे ईश्वरा, सर्वांना चांगली बुद्धी दे, आरोग्य दे,
सर्वांना चांगली बुद्धी दे, आरोग्य दे.
सर्वांना सुखात आनंदात ऐश्वर्यात ठेव,
सर्वांना सुखात
आनंदात ऐश्वर्यात ठेव, सर्वांचं भलं कर, कल्याण कर, रक्षण कर,
सर्वांचं भलं कर, कल्याण कर,
रक्षण आणि तुझे गोड नाम मुखात अखंड राहू दे, गोड नाम मुखात अखंड राहू.
आणि तुझे
सद्गुरुनाथ महाराज की. या ठिकाणी आपल्या शाळेचे सन्माननीय मुख्याध्यापक सर आणि त्यांचे सर्व सहकारी शिक्षक आणि सर्व मॅडम, तसेच आमच्या म्हणजे आईसारख्याच आहेत जणू. मला मला वाटलं की माझ्या आईसमोर बसली. लक्षात ठेवा की किती चांगलं गाव आहे, किती चांगली शाळा आहे, किती चांगली मुलं आहेत. खरोखर तुम्हा सर्व विद्यार्थ्यांना उदंड उदंड दीर्घायुष्य लाभो अशी मी माझ्या सद्गुरुचरणी प्रार्थना करतो आणि या ठिकाणी सर्वांची रजा घेतो. जय सद्गुरू, जय जीवनविद्या, विठ्ठल विठ्ठल, भारत माता की. धन्यवाद सर्वांना.